नमस्कार, माझं नाव मयुरेश असोदेकर. मी YLTP प्रशिक्षक आहे. YLTP म्हणजे youth leadership training program. आजकालच्या या युगामध्ये युवकांनी डायनॅमिक होणं खूप इम्पॉर्टंट आहे, कारण जर तुम्ही डायनॅमिक नसाल तर तुमचं पूर्ण आयुष्य एक आपण रडत रडत जगत असतो आणि त्यातून जर बाहेर पडायचं तर youth leadership training program म्हणजेच YLTP एक त्याच्यावर पर्याय आहे. याच्यामध्ये खूप सारे असे प्रोसेसेस आहेत, असे काही टेक्निक्स याच्यामध्ये आपण टाकलेले आहेत की त्याच्यामुळे एक व्यक्तिमत्व खुलून उठतं. तर सगळ्यांना मी अपील करतो, ह्या भारतवर्षामध्ये जेवढे पण यूथ आहेत त्यांनी एकदा तरी YLTPचा अनुभव घ्यावा आणि आपल्या जीवनाला एक सुंदर बनवावं, आपल्या जीवनाला एक डायनॅमिक बनावं. जर डायनॅमिक आपलं जीवन झालं तर त्याचा आपल्याला फायदा कुठे होईल, तर आपल्या करिअरमध्ये त्याचा फायदा होईल, आपल्या बिझनेसमध्ये त्याचा फायदा होईल, आपल्या शैक्षणिक जीवनामध्ये त्याचा फायदा होईल आणि तुम्ही नक्कीच तुम्हाला पाहिजे असलेले तुमचे स्वप्न तुम्ही कंप्लीट करू शकता जर तुम्ही YLTP केला असेल तर. धन्यवाद.
नमस्कार, मी स्नेहल परमेश्वर भोपी. सर्वांचं मी Snehal Bhopi या यूट्यूब चॅनलवर मी स्वागत करते. तर आज आपण पनवेलमध्ये असलेला आपटा फाटा इथं श्री स्वामी समर्थ मठामध्ये आहे लीडरशिप प्रोग्राम. तर या प्रोग्राममध्ये नक्की काय काय ॲक्टिव्हिटीज असतात, कशा लीडरशिप शिकवली जाते, हे वातावरण कसं आहे, या सगळ्या गोष्टी तुम्हाला या व्लॉगमध्ये बघायला भेटतील. तर चला माझ्यासोबत.
तर सुंदर अशा पहाटेची सुरुवात पद्मसाधना आणि सुदर्शन क्रियाने होते. तर गुरुदेवाने पद्मसाधना ही योग मुद्रांची सुंदर रचना केलेली मालिका आहे, जी संपूर्ण शरीरावर कार्य करते. प्रत्येक आसनात दीर्घकाळ धरून आणि खोल उज्जयी श्वास घेऊन आपल्याला सराव करावा लागतो आणि त्याच्यामुळे दिवसाला लागणारे सर्व एनर्जी, निरोगी शरीर आणि मन शांत होण्यास मदत होते. तसेच गुरुदेव म्हणतात, पद्मसाधना केल्याने तुम्हाला तुमच्या आंतरिक शक्तीमध्ये प्रवेश मिळतो. तर एकंदरीत पद्मसाधना आणि सुदर्शन क्रिया या अतिशय प्रभावी आहेत आणि आपले आयुष्य अधिक चांगले बदलण्यासाठी, अधिक चांगले होण्यासाठी याचा खूप मोठ्या प्रमाणावर उपयोग होतो.
पानी ऐसा बहुत साफ सुथरा नहीं है, बना लेते हैं हम अपना नीचे जाने के लिए.
तर सुंदर अशा साधनेनंतर सुरुवात होते ही गेम्सची, एक्झॅक्टली तर प्रॅक्टिकल गेम्समध्ये, कारण का या वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीजमधून मुलांना सांगितलं जातं की आयुष्यामध्ये सकारात्मक दृष्टिकोन असणं किती महत्त्वाचं आहे किंवा एका यूथ लीडरसाठी की कोणत्या कोणत्या जबाबदारी असल्या पाहिजेत, कोणत्या कोणते गुण तुमच्यामध्ये असले पाहिजेत. कारण का प्रत्येक वेळी जिंकण्यापेक्षा तो सकारात्मक दृष्टिकोन असून आपलं आयुष्य त्यानुसार बघणं आणि त्यानुसार चालणं ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत.
कारण का आजकाल शाळे कॉलेजेसमध्ये आपल्याला शिकवलं जात नाही की एखादा अपयश आलं की त्याला कसं सामोरे जायचं. तर गुरुदेवांनी या कोर्समध्ये असे काही गेम्स घेतले आहेत की त्या गेम्सच्या माध्यमातून आपण आपल्या आयुष्यामध्ये लागणाऱ्या काही गोष्टी घेऊन आपलं आयुष्य एक डायनामिक आणि खूप सुंदर बनवू शकतो.
मजा येत आहे आणि खूप चांगले गायडन्स भेटत आहे.
आणि खूप इंटरेस्टिंग आहे.
इंटरेस्टिंग.
पहिले तर 2 दिवस असं वाटलं की का आलो या कोर्समध्ये, एवढं कंटाळलेलो. आणि आता एवढी मजा येते, 4 दिवस झाले की हप्ता नाही जर 10-15 दिवस जरी ठेवला तरी राहू शकतो, एवढी मजा करतात.
कसा होतास तू पहिल्या दिवशी?
तर मित्रांनो, खरंच माझी इच्छा नव्हती इथे यायची, पण मला कोणतरी सजेशन दिला का तू जा, तुझ्यात खूप इम्प्रूव्ह होईल. त्यानंतर मी इथे आलो आणि मला तर पहिली गोष्ट म्हणजे आधी चालता येत नव्हता, म्हणजे काहीच होत नव्हता माझा ॲक्सिडेंट झाल्यामुळे. त्यानंतर मी इथे आलो, हे कोर्स केला, योगा केला, त्यामुळे अजून खूप ग्रोथ झाली.
त्याला असं वाटायचं थोडं कॉन्फिडन्समध्ये कमी आहे, कम्युनिकेशन करत नव्हता इतका, पण आता चांगला बोलायला लागला सगळ्यांबरोबर.
तर संपूर्ण या कोर्समध्ये आपल्याला जे भोजन भेटणार आहे ते पूर्णपणे सात्विक असणार आहे, कारण का सात्विक हे अन्न शरीराला आवश्यक अशी पोषक तत्व देतं, पचनास मदत करतं, रोगप्रतिकारशक्ती वाढवतं आणि तसेच हार्मोन्स संतुलित करतं. जी काही आपली मानसिकता तणाव आहे ते कमी करतं, भावनिक स्थिरता वाढवते, शांतता, स्पष्टता, चैतन्य या सगळ्या गोष्टी हे सात्विक अन्न आपल्याला देऊन संतुलित आपलं शरीर बनवलं जातं.
रिफ्रेशमेंट आहे कोकम.
शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक कल्याण वाढवतं. तर या सर्व काही गोष्टी, सर्व काही उपयोग, सर्व काही फायदे आपल्याला या सात्विक आहारातून भेटतात आणि हेच अन्न आपल्याला इथं 7 दिवस खायचं आहे.
सात्विक भोजन खाऊन कसं वाटतंय?
एक नंबर. असं वाटतंय आता जेवतोय कधी.
खरं ना? आता कसं वाटतंय?
एक नंबर.
हा ना?
हा.
हाय सोनी, आजचा दिवस तुझा कसा गेला?
वाटलं नव्हतं एवढं भारी एक्सपिरियन्स होईल, पण आजच्या दिवसापर्यंत वाटलं की बरं झालं आज आलो. आज असं वाटतं की उद्या कधी उजळतं आणि उद्या योगासन कधी स्टार्ट होतं.
तर लास्टचा दिवस आहे आणि लास्टच्या दिवशी कोर्स झाल्यानंतर बरोबर गुरुदीक्षा असते आणि आता ती गुरुदीक्षा आहे. आता 2 सेकंदात इथं गुरुदीक्षा सुरू होईल. आणि हे गोपाल सर आहेत, हे मयूर सर आहेत आणि हे जे आहेत ते आपले व्हॉलंटियर आहेत.